करण्यासाठी महिला काँग्रेस आणि महिला पदाधिकारी आपण पोहोचलो त्याबरोबर आम्ही त्यांच्या आहोत तिथे शहराचा अध्यक्ष म्हणून बोलत नाही मी तर मुलीचा बाप म्हणून बोलतो या कॉलेजमधला मी पाचवड झालो तिथं जेवढे असतील तेवढे अनेक जण या कॉलेजमधला पाचवड झाले असतील आपल्याला या कॉलेजचा अभिमान आहे माझी मुलं या कॉलेजमध्ये पाचवड झाली आणि एक साध्या प्रश्न मला या प्रशासनाला विचारायचा तुमची मुलगी जर त्या जागी असती ज्याच्यावर कॅन्टीनच्या के पाठीमधून चार मुलं मी ड्रग्स पाजून अतिपसं केलं तुम्ही आता दादा त्या मुलीचा दापर आले असतो का हे प्रकरण बाहेर जाऊन देऊ नको कॉलेजची बदनामी होईल अरे कॉलेजची बदनामी होती उत्तर नाही त्या मुलीला शब्द उठवलं त्याच्याबद्दल काय प्रशासन आठ दिवस जातात त्या त्यांनी ही मुलगी काय नाही बाहेरची विद्यार्थिनी नाही तर एका प्राध्यापकाची मुलगी आहे आणि असं असताना सुद्धा प्रशासन त्याच्यात घ्यापे काय घ्यापेल तर एखाद्या राज्याच्या मंत्र्याचा अर्जी असणार आहे सागपल्याचा प्रश्न इथं बसलाय आणि त्यात सागपने टाकण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना जागू इच्छितो काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला हिंसा करण्याची परवानगी पण हे वाघ जेव्हा एक महोत्सव ऐकतो तर मग तर पाच डोक्यात जातो हे का ती पद्धतीने एक मुलीचा भाग म्हणून मी तुम्हाला सांगतो <स्थाथ> काय जागा कोणत्या मुलीवर चार चार मुलं त्या दोन बाधित दोन महापादित कमी म्हणतात तर ती हाय प्रोपाईल मुलं फुटत ज्यांनी तुझ्यावर बलात्कार केला ते हाय प्रोपाईल मुलं फुटत एक डेप्युटी कलेक्टरचा मुलगा एक मुद्द्याचा भाच आहे त्या मुलांना का रोखाला जात त्या मुलांना का नाही शिक्षा होत आणि त्याच्यात बडपण्याचा प्रयत्न आपल्याच प्राध्यापकाच्या मुलीबरोबर आणि आपलंच प्रशासन करतोय एवढा हरकत बदलत आजपर्यंत हे प्रॉब्लेमधून आम्ही ज्या वेळेला पडलेलो होतो मुलकट सर होतो शेतवाईज प्रतून होतो आम्ही त्यावेळेचं प्रशासन बघितले पण हे प्रशासन हरकत बदल तरी चालेल मला नायिक्वाला शिव्या देता येत नाही एवढा राग माझ्या डोक्याच्या प्रशासनाबद्दल आहे आणि त्याच्यावर आम्ही उजागर करतो

আমি শান্ত আন্দোলন করতে আলোচনা আন্দোলন থাম ইচ্ছুক তুমি আইষ্য ভা তো চন্দ্র ভাই সুন্দর খেয়েছে তুমি থাম স ज्या जे मुलामध्ये शर्मील होते तर सर्व शिक्षा झाली पाहिजेत ते मुलीला नाही बोला पाहिजे जर एक मकला करू शकतात तो एक तो टोने करू शकत हा विषय आमच्या समोर येतो परत एकदा मी सांगतो अरे या प्रशासनाच्या I need a word, man. I need a word, man. You want I need a word, I need a word, I need a word, I need a word, I need a I need a I need a I need a Ariyam, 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 Ariy w yeah. yeah.